Shri Swami Samarth मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. लोक त्रास देत असतील तर ऐकून घेऊ नका, त्यांना सडेतोड उत्तर द्या. कसं होतं, जीवन जगत असताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आपण जसे जसे मोठे होऊ लागतो तसे तसे आपल्या जीवनात अनेक लोक येत असतात. काही लोक आपल्याला त्रास देतात आणि त्यामुळे आपल्याला खूप दुःख होते. अशा वेळेस लोकांना सडेतोड उत्तर द्यायला शिका. लहानपणापासूनच आपण मुलांना असं सांगतो की उलट उत्तर द्यायचं नाही, मग मुलांच्या मनात तेच असते की मोठ्यांना उलट उत्तर द्यायचं नाही. पण अगोदर चूक कोणाची आहे हे समजून घ्या. कित्येक वेळा आपली चूक नसताना सुद्धा आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि तरीसुद्धा आपण ऐकून घेतो आणि तिथेच आपण चुकतो. लोकांना उत्तर द्या, आपली बाजू मांडा, आपल्या स्वतःच्या मतांवर ठाम राहायला शिका. कित्येक वेळा समोरचा आपल्याला असं बोलतो की तू चुकीचा आहेस आणि आपण पण तसंच समजतो की चूक आपली आहे, पण चूक समोरच्या व्यक्तीची असते. तुम्ही चुकीचे नाही यावर ठाम राहा, आपल्या विचारांवर ठाम राहा. लोक तर प्रयत्न करतच असतात आपल्याला चुकीचे ठरवण्याचा, म्हणून आपणच आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा. जे लोक आपल्याला त्रास देतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. ज्या लोकांमुळे आपल्याला त्रास होतो त्या लोकांच्या सहवासात जाणे टाळा. आपण आनंदी आहोत असं त्यांना दाखवा. लोक आपल्याला त्रास देतच असतील तरी स्वतःला काहीच फरक पडू द्यायचा नाही. असं करू शकतो की आपल्याला जे लोक त्रास देतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, त्यांना आपल्या आयुष्यातून कायमचं डिलीट करायचं आणि आपल्याला ज्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल अशा गोष्टी करायच्या. म्हणजे तुम्ही गाणे ऐका, फिरायला जा, निसर्गाच्या सानिध्यात जा, लहान मुलांबरोबर खेळा, लहान मुलांबरोबर वेळ घालवा, आवडीची एखादी फिल्म बघा आणि स्वतःची प्रगती कशी होईल याकडे लक्ष द्या. लोकांचं कामच आहे ते दुसऱ्यांच्या कामात अडथळे आणायचं आणि दुसरा कसा चुकीचा आहे आणि आपण कसे बरोबर आहेत हे. वाईट लोक वाईटच असतात, त्यांना कोणीही सुधरवू शकत नाही. म्हणूनच वाईट लोकांपासून आपण चार हात लांबच राहिलेलं बरं. एखादा व्यक्ती जर आपल्याला परत परत त्रास देत असेल तर त्याला समजावू नका की तू चुकीचा आहे, मी बरोबर आहे, कारण तो त्याची चुकी कधीच मान्य करणार नाही. म्हणून आपणच त्या व्यक्तीपासून लांब जा, पुन्हा कधीही त्याचं तोंड पाहू नका. सत्याची नेहमी परीक्षा होत असते, पण देव नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहतो. माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Shree swami samarth. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.